तुझ माग
गणेश चतुर्थीत कोकणातील गणपती मंदिरांचं दर्शन.
मज द्यावे एक दंता तुझ.
कोकणचा गणेश गणेश चतुर्थीपासून फक्त कोकणसाद लाईव्हवर.
मागतो मी आता, मागतो आता तुझ, मागतो मी आता.
कुडाळला जाताना हायवेलगत असलेला हा भला मोठा वटवृक्ष आणि हे मंदिर हमखास नजरेस पडतं. कुडाळ शहराच्या 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या पिंगुळी गावातील हे वडगणेश मंदिर. कोकणातल्या प्रत्येक मंदिराचं एक वेगळेपण आहे, वैशिष्ट्य आहे. असंच एक मंदिर म्हणजे कुडाळ तालुक्यातील पिंगुळी गावचं वडगणेश. महामार्गाच्या समोर अगदी डेरेदार या वटवृक्षाच्या खाली वसलेलं हे सुंदर असं गणेश मंदिर आहे. काही वर्षांपूर्वी या महामार्गाच्या इथंच एक अपघात झाला होता आणि अपघातात काही जण दगावले सुद्धा होते. त्यानंतर या मंदिराची स्थापना करण्यात आली. त्यापासून हा गणेश अपघातांचं निवारण करणारा म्हणून याची प्रचिती आहे. त्याचबरोबर नवसाला पावणारा गणेश सुद्धा म्हणून याला ओळखलं जातं. तर आज कोकणसाद लाईव्हच्या या खास मालिकेतून जाणून घेणार आहोत वड गणेशाच्या या वेगळेपणाविषयी. हायवे लगतच असल्यानं येणारा जाणारा प्रत्येक प्रवासी या मंदिराकडे थांबतोच, गणरायाचरणी नतमस्तक होतो आणि पुढील प्रवासाला प्रसन्नतेनं रवाना होतो. डेरेदार वटवृक्षाखाली उभारलेलं छोटंसं पण लक्षवेधी असं हे गणेश मंदिर. मंदिरात प्रवेश करताच दिसते ती गणेशाची पांढरी शुभ्र संगमरवरी मूर्ती. या मंदिराला 35 वर्षांचा इतिहास आहे. अपघात निवारण करणारा वडगणेश अशी याची ख्याती आहे. अपघातापासून हे मंदिर कसं रक्षण करतं, या मंदिराला वडगणेश हे नाव कसं पडलं, ऐकूया.
साधारण 35-40 वर्षापूर्वी एक सिंगल हायवे होता, एक पदरी. त्यावेळी अमोनिया वायूचा टँकर इकडे बिबवणा आणि पिंगुळीच्या सीमेनजीक पलटी झाला आणि त्याच्यात एक व्यक्ती मृत झाले. मग त्यांची अशी इच्छा होती की आपल्या एखाद्या व्यक्तीचं काहीतरी इकडे व्हावं. मग इकडच्या सगळ्या लोकांनी एकत्रितपणे सांगितलं की व्यक्तीचं हे होण्यापेक्षा एक गणपतीचं किंवा असं काहीतरी देवाचं हे करूया. त्याच्यातून एक 35-40 वर्षापूर्वी इकडे वडाकडे एक अशी छोटी घुमटी आणि अशी प्लेट गणपतीची ठेवण्यात आली. त्याच्यानंतर मग ते म्हणजे ते बांधकाम झाल्यापासून इकडे हायवेवर जे अपघातांचं प्रमाण म्हणजे ह्या पूर्ण पट्ट्यामध्ये अपघातांचं प्रमाण भरपूरच होतं. ते एक उभारणी झाल्यापासून अपघातांचं प्रमाण खूप कमी झालं. त्याच्यानंतर आमच्या मंडळाच्या आजूबाजूच्या किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या बऱ्याच दात्यांच्या माध्यमातून एक छोटं मंदिर एक 15-20 वर्षांपूर्वी उभं राहिलं. त्याच्यामध्ये एक आमची गणेशाची मूर्ती होती. त्याच्यानंतर त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. त्याच्यानंतर अपघात पूर्णतः बंद झाले आणि नंतर भक्त भाविक आणि सगळ्या ग्रामस्थांच्या एकजुटीमुळे आणि हे मंदिर एक 20-22 वर्ष झाली ह्या नवीन मंदिराला. त्याच्या आधी 35-40 वर्षापासून ह्या मंदिराचा इतिहास आहे गणपतीचा. आणि आधीपासूनच इकडे वड होता. मग मंदिराचं नाव काय ठेवायचं किंवा काय होतं, मग वड गणेश असं एक सगळ्यांच्या मते नाव फायनल झालं. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात महाराष्ट्रामध्ये अपघातांचं निवारण करणारा, म्हणजे हायवेवर अपघात खूप होत असतात या पूर्ण ह्याच्यात, म्हणजे अपघातांचं निवारण करणारा देव तो वडगणेश गणपती असं नाव प्रचलित झालं. हे मंदिर झाल्यापासून ह्या परिसरामध्ये छोटे मोठे असे अनेक अपघात झाले. गाडी पलटी झाली किंवा डंपर येऊन असा कडेने इकडे आदळला, पण मंदिराला काही न होता व्यक्तींना काही झालं नाही, म्हणजे साधी एक जखमसुद्धा झाली नाही. म्हणजे काय म्हणतात ते गणपतीच्याच आशीर्वादामुळे थोडक्यात निभावलेले आहेत ह्या परिसरातील पूर्णतः, म्हणजे पूर्ण आशीर्वाद या महामार्गावरील जाणाऱ्या येणाऱ्यांना आणि भक्त भाविकांना गणपतीचा आहे.
हाकेला धावणारा, नवसाला पावणारा वडगणेश म्हणून याला ओळखलं जातं. सिंधुदुर्गासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक इथं येत असतात. वडगणेशाला नवस बोलतात. भाविकांच्या इच्छा हा वडगणेश पूर्ण करतो अशी भाविकांची श्रद्धा आहे.
इथल्या ज्या गोष्टी सांगायचं, देवाचं जर सांगायचं झालं तर बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण त्यातला आता एक जवळचा किस्सा सांगतो, एक वर्षभरातला. आता सकाळच्या वेळेत कामाला जाणारे मुलं मुली, ज्येष्ठ लोक उभे असतात, म्हणजे ज्यांना चालता पण येत नाही. आता माझी आज जशी हे आहे तसे बिचारे उभे असतात. एक डंपर भयानक स्पीडने आला आणि तिथे तो डॅश देऊन ह्या समोर देवाच्या अगदी समोर की नाही डॅश द्यायला आला. एवढ्यात एक तिथे मोटरसायकलवाला उभा होता, त्याला काय देवाने बुद्धी दिली, तो खाली आला आणि तेवढ्यात त्याच्या मोटरसायकलला धडक मारून ती फेकली गेली आणि तिथे एक स्टॉपवर जो पोरगा होता त्याला बाजूला फेकलं गेलं आणि तो डंपर परत कोणाला इजा न करता रस्ता क्रॉस करून पलीकडे गेला. सुदैवाने मनुष्यहानी झाली नाही, किरकोळ लोकांना झालं, परंतु हे देवाने सगळं वाचवलं. पण त्यामध्ये काय होतं की हे करत असताना काही गोष्टी इथे मग काय होतं, ॲक्सिडेंट म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे, मारणं झोडणं हे करणं. आता त्यांनी मुद्दामून केलं नाही, पण आम्ही काय म्हणतो, हा जो अपघात मोठा होता होता वाचला आहे ह्यांची कृपा आहे. असे बरेचसे. आता एक कोल्हापूरची एक बाई होती, मला आता एक्झॅक्ट तिचं नाव आठवत नाही, ती ह्या रस्त्याने बरंच वेळा जायची. तिला एकच मुलगा होता, तिथं त्याचं लग्नही जमत नव्हतं. लग्न तर देवाकडे तिने येऊन प्रार्थना केली, लग्न झालं. त्यानंतर ह्याचं मुलाचं सर्व्हिसच्या बाबतीतसुद्धा खूप प्रॉब्लेम झाले. कुठेतरी होता, त्याच्यावर एक नाहक डाग ठेवून त्याला बाहेर काढला. त्यावेळी ती परत इकडे आली. पण तिच्या लक्षात आलं की आपण लग्न मुलाचं केलं पण देवासमोर आपण काहीच हे केलं नाही. तिचा तो विसर पडला होता. तो लक्षात आल्यावर तिने इथे पूर्ण केलं. त्यावेळी मी एकटा होतो इथे. आणि नंतर ते म्हणजे ह्या देवाबद्दल असं सांगायचं की प्रत्येकाच्या नवसाला, कारण आज हा आमचा वड गणेश नवसाला पावणारा गणपती म्हणून त्याची ख्याती आहे. आणि
काही जणांना मुलं न होणे, मुलांबाबत किंवा कोणाचं कोणतं काम अडलेलं असेल, 10वी 12वी विद्यार्थ्यांचा नोकरी संदर्भात असेल, असे अनेक गाराणे इथे येऊन स्वतःच बोलून जातात. कारण भटजी असतात कधीतरी आम्ही असतो नसतो, पण ती पूर्ण होतात, म्हणजे 100% पूर्ण होतात. आणि लोकांची एक श्रद्धा, भाविकांची श्रद्धा बसलेली आहे की बाबा वडगणेशच्या चरणी आपण आल्यावर आपलं गाराणं हे देवापर्यंत पोहोचणारच, त्याच्यामुळे येतात, 100% कामं इकडे होऊनच जातात.
श्रीदेव वडगणेश मित्र मंडळाचे गजानन करपे यांनी स्वतःचा अनुभव आमच्याशी बोलताना व्यक्त केलाय. गजानन करपे एकाएकी आजारी पडले, वाचण्याची शाश्वती नव्हती, मात्र मला वडगणेशानं पुनर्जन्म दिलाय, मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढलं, हे बोलताना करपेंच्या भावनांचा बांध फुटला, अश्रू अनावर झाले.
त्या मंदिरातच बसलो आहे आणि हा किस्सा सांगताना मला तेवढं जमणार नाही. ज्यावेळी मी एकाएकी आजारी पडलो त्या दिवशी सकाळी मी मंदिरात आलो, मला जमत नव्हतं. नित्यप्रमाणे मी मंदिर साफसफाई केलं, देवाला आंघोळ घातली आणि मी गेलो. आणि नंतर मला काही जमेना. माझी ऑक्सिजन लेवल खूप खालावली, 18पर्यंत गेली. मला इथून उचलून तातडीने ताबडतोब कणकवलीला आलं. घरात माझे डॉक्टर आहेत सगळे आहेत, त्यांनी माझी हालचाल बघितली. मला ताबडतोब कोल्हापूरला शिफ्ट केलं. डॉक्टरने घोषित केलं होतं की मी गेलो म्हणून. आणि त्याच्या कृपेने आता 18 ऑक्सिजन ज्याची लेवल आहे त्या माणसाचं काय असणार जीवन. नंतर माझी सर्जरी झाली, लागोपाठ 3 सर्जऱ्या केल्या. ह्या देवाने मला दृष्टांत दिला आणि माझ्या डोक्यावर हात फिरला गेला, तू घरी जाणार. आणि एवढ्या क्रिटिकल अवस्थेत असताना सुद्धा देवाने मला आपल्या पायाकडे आणून मला उभं केलं. मी लोकांच्या ख्याती सांगण्यापेक्षा मी माझ्या स्वतः पर्सनल ख्याती सांगतो की आज मी उभा आहे, मी जिवंत आहे. आज मी माझ्या फॅमिलीला, माझ्या सहकार्याने जो दिसतो आहे काय ती ही त्यांची कृपा आहे. माझे सहकारी ज्यावेळी मला कोल्हापूरला पाहायला यायचेच, ते सगळे आहेत त्यातून, त्यावेळी ते म्हणत होते की आपला चांगल्यापैकी एक सहकारी आपण गमावतो आहे, पण देवाने मला टाकला नाही. मी लोकांचा किस्सा कशाला सांगू, हा माझा मोठा किस्सा आहे की ज्याने मी जे काही इथे थोडंफार माझा वेळ करून काम करत होतो, मला त्यांनी जिवंत आणलं. अक्षरशः मृत्यूच्या दारेतून मला त्यांनी बाहेर काढले. हे आहे म्हणजे माझी परिस्थितीच खूप खराब होती.
आणखी काय सांगू मला सांगा. हाच एक मोठा अनुभव माझा असा आहे की सर्वांना ह्या देवाच्या ख्यातीबद्दल की नाही खूप प्रेरणादायक आहे. देवाची सेवा करा, देव तुम्हाला न मागता तुम्हाला देणार. आता आमच्या मंडळाचे जेवढे सदस्य होते त्यांच्याकडे काही नव्हतं, काही म्हणजे काही नव्हतं. आता तो एक उदाहरण द्यायचं म्हणजे आमचा डेकोरेटर बाबल निचम, काही नव्हतं त्याच्याकडे. आज त्याच्याकडे सगळं देवाने त्याला अथांग मिळवून दिलं आहे. तो प्रत्येकजण जेवढे जेवढे सदस्य ह्या मंदिराचे आहेत त्यांना देवाने सगळं दिलेलं आहे. आज माझं पण देवाने सगळं चांगलं केलं आणि माझं आधी मेन म्हणजे मला पुनर्जन्म दिला आहे, हाच माझं हे आहे. आणखी काय सांगू सांगा मला.
असे एक ना अनेक अनुभव भाविकांचे आहेत. आणखीन विशेष बाब म्हणजे हायवेचं चौपदरीकरण करत असताना अनेक मंदिरं बाधित झाली, विस्थापित झाली, मात्र यापासून देखील हे मंदिर अपवाद ठरलं. हायवेच्या अधिकाऱ्यांनी मार्ग बदलला.
हे मंदिर महामार्गालगतच आहे आणि खूप 40 वर्षांपासून आहे. म्हणजे आम्हा सर्व भक्तभाविकांची एक श्रद्धा होती की मनामध्ये होतं की आपलं गणपती मंदिर हे वाचावं आणि त्यासाठी मंडळाच्या सर्व जुन्या जाणत्या सर्वांनीच प्रयत्न केले, परंतु एकदम महामार्गालगत असल्यामुळे आम्हाला पण जवळजवळ अशी अटकळ होती की आता कदाचित आपलं मंदिर हे बाधित होऊ शकतं. सर्वांनी प्रयत्न आम्ही केले, परंतु ज्यावेळी ही दिलीप बिल्डकॉन नावाच्या कंपनीने हे काम घेतलं आणि ह्या कामासाठी ते ज्यावेळी इथे आले त्यावेळी काय म्हणतात ते आम्ही सांगितलं, पण आम्ही सांगण्याच्या अगोदर त्यांना गणपतीने वडगणेशानेच बुद्धी दिली की हे मंदिर राहावं किंवा मंदिराच्या आसपाससुद्धा कोणतेही काम होता कामा नये, म्हणून हा मंदिराचा रूट त्यांनी डायव्हर्ट करून त्या साईडने रस्त्याच्या त्या साईडनं तो मार्ग ॲडजस्ट केला आणि आमचं मंदिर वाचवलं. आणि काम करताना त्यांना पण अनेक वेळा इकडे अनुभव आले की JCB बंद होणे, इकडे काम करताना काही प्रॉब्लेम आले, त्यांनी पण मग इकडे देवाकडे प्रार्थना करून नारळ वगैरे ठेवून की बाबा आम्ही इकडचं काम पूर्ण करतो, अशा ह्यांनी हे समोरच्या रस्त्याचं काम झालं आणि आमचं मंदिर बाधित झालं नाही. आणि सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे की ह्या वडामुळे वड आणि गणेश असं आहे, ते वडाचं एक फांदीसुद्धा त्या दिलीप बिल्डकॉन कंपनीने तोडली नाही, एवढी त्यांची पण श्रद्धा या गणपतीवर बसली.
या मंदिराचा वर्धापन दिन, माघी गणेश जयंती उत्सव मोठ्या उत्साहानं साजरे केले जातात. शिवाय श्रीदेव वडगणेश मित्रमंडळाच्या माध्यमातून वर्षभर धार्मिक समाजोपयोगी कार्यक्रम राबवले जातात.
तर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आमच्याकडे काही नसतं आणि अचानक तुम्ही 10 वाजता आला की चारी बाजूला झगझगाट काय आणि सगळ्या प्रकारे. आणि दुसऱ्या दिवशी बघितलं तर इथे जुमानी गर्दी, चारी बाजूला लोकांची तुफान गर्दी असते, लाईनी असतात. आणि आमचे जे सगळे इकडचे जे सेवक म्हणून सेवेकरी म्हणून बिचारे सकाळी 7 वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी 7 वाजेपर्यंत कार्यक्रम म्हणजे कार्यक्रम कसा शांततेने पार पडावा. तर लोक स्वतःहून, आम्ही कधीही कोणाला यांच्या कृपेने त्रास देत नाही डोनेटसाठी किंवा काही वर्गणी द्या काही द्या असं नाही. लोक स्वतःहून वाहतात की बाबा काय द्यायचं, म्हणजे हे सगळं. आणि नाही म्हटलं तरी आमच्या दोन दोन कार्यक्रम असतात, एक वर्धापन दिन असतो, त्यानंतर मागे गणेश जयंतीचा कार्यक्रम असतो. प्रत्येक कार्यक्रमाला भरभरून लोकांचा प्रतिसाद असतो आणि लोक ते सगळं देतात, म्हणून मोठ्या उत्साहित आम्ही कार्यक्रम करतो. आज ही सगळी डागडुगी जी असेल काय असेल, साफसफाई करणं, प्रत्येकजण आपल्याला जमेल त्या वेळेत सगळं करत असतात. तिन्ही सांजेची बत्ती लावायची असेल स्वतः पाटील येऊन लावतात.
आमच्या श्रीदेव वडगणेश मंडळाबद्दल सांगायचं झालं तर गेली 35-40 वर्ष श्रीदेव वडगणेश मित्र मंडळ हे फक्त पिंगुळी पंचक्रोशीमध्येच नाही तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पण नावारूपास आलेलं मंडळ आहे. कारण आमच्या मंडळाकडून विविध प्रकारचे उपक्रम हे पहिल्या दिवसापासून घेतले जातात. यामध्ये युवा क्रिकेटपटूंना व्यासपीठ देण्याचं काम क्रिकेट स्पर्धा भरवून आमच्यामार्फत केलं जातं. तसेच विविध प्रकारचे भजनं असतील, कार्यक्रम असतील, तसेच कोणत्या प्रकारचे समाजोपयोगी उपक्रम असतील तर वडगणेश मंडळाचा हातभार त्यामध्ये पहिला असतो. अनेक क्रिकेटपटू असतील, अनेक गायक असतील, अनेक कलाकार असतील, भजनी कलाकार, दशावतारी कलाकार यांना व्यासपीठ देण्याचं काम आमच्या वडगणेश मित्र मंडळाने केलेलं आहे. आणि यंदा आमच्या वडगणेश मित्र मंडळामार्फत दरवर्षी आम्ही दहीहंडीचा उपक्रम साजरा करतो. तर ह्या वर्षी आमच्या दहीहंडीचं हे 25वावं म्हणजे पिंगुळीतील मानाची दहीहंडी ही सगळ्यात जुनी अशी दहीहंडी आमची 25 वर्ष ह्या वर्षी पूर्ण झाली. कंटिन्यू 25 वर्ष दहीहंडीचा कार्यक्रम आम्ही घेतो. असे अनेक उपक्रम आमच्या मंडळामार्फत घेतले जातात.
नवसाला पावणारा, हाकेला धावणारा म्हणून वडगणेश मंदिराची ख्याती आहे. याविषयी बोलताना इथल्या भाविकांचा कंठ देखील दाटून आला होता. त्यांच्या भावना, त्यांच्या गणेशाविषयीची असलेली श्रद्धा ओतप्रोत जाणवत होती. जेव्हा महामार्ग होत होता तेव्हा अनेक मंदिरं ही विस्थापित झाली, बाधित झाली. मात्र हे वड गणेश या वटवृक्षाच्या छत्रछायेखाली तसंच डौलानं उभं राहिलं आणि आज असंख्य भक्तांचं ते श्रद्धास्थान बनलंय. नवसाला पावणारा म्हणून या गणेशाची ख्याती आता सर्वदूर पसरली आहे. तुम्ही सुद्धा या अनोख्या मंदिरात एकदा नक्की भेट द्या. कॅमेरामॅन सचिन गोसावीसह जुईली पांगम, kokansad live, Kudal.